देश पुन्हा एकदा मोठ्या दहशतवादी हल्ल्याने हादरून गेलाय. देशाची राजधानी दिल्ली, ऐतिहासिक लाल किल्ल्याजवळ झालेला भीषण स्फोट आणि त्यात झालेले निष्पाप नागरिकांचे बळी, या घटनेनं संपूर्ण देशाला मोठा धक्का बसलाय. पण हा केवळ अपघात नव्हता. सुरक्षा यंत्रणाच्या तपासात समोर आलं की हा हल्ला एका सुनियोजित कटाचा भाग होता, ज्याची पाळेमुळे जम्मू काश्मीरच्या पुलवामा ते हरियाणातील फरीदाबाद पर्यंत पसरलेली आहेत. एका फरार डॉक्टरने स्वतःला उडवून आत्मघातकी हल्ला का केला? स्फोटासाठी वापरलेल्या i20 कारचे रहस्य काय? दहशतवादी मॉड्यूलमध्ये डॉक्टर्स का होते? या भयानक कटाची संपूर्ण कहाणी, प्रत्येक धक्कादायक तपशील आणि तपास यंत्रणांना मिळालेले धागेदोरे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्राची शिरकर आणि आपण पाहत आहात PrahaarNews Live. सोमवारची सायंकाळ, वेळ 6 वाजून 55 मिनिटे. दिल्लीतील लाल किल्ला मेट्रो स्टेशनचा गेट क्रमांक 1 अचानक एका ह्युंदाई i20 कारमध्ये भीषण स्फोट झाला. दोनदा मोठा आवाज आला आणि परिसरात हाहाकार माजला. या भीषण हल्ल्यात निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाला, अनेक जण जखमी झाले. प्राथमिक तपासात सुरक्षा यंत्रणांना हा केवळ अपघात नसून एक सुनियोजित दहशतवादी हल्ला असल्याचा संशय आला. या हल्ल्याचं सर्वात मोठं रहस्य समजलं ते फरीदाबादमध्ये. दिल्ली स्फोट होण्याच्या काही तास आधीच जम्मू काश्मीर पोलिसांनी फरीदाबाद मेडिकल कॉलेजमधून एका मोठ्या दहशतवादी मॉड्यूलचा पर्दाफाश केला होता. या कारवाईत 2 पुरुष आणि एका महिला डॉक्टरसह तब्बल 7 दहशतवाद्यांना अटक करण्यात आली. त्यांच्या ताब्यातून तब्बल 2900 किलो स्फोटके आणि मोठा शस्त्रसाठा जप्त करण्यात आला. हे मॉड्यूल जैश ए मोहम्मद आणि अन्सार गजवत उल हिंद साठी काम करत होते. या मॉड्यूलशी संबंधित डॉक्टर उमर मोहम्मद नावाचा एक दहशतवादी फरार होता. सूत्रांच्या माहितीनुसार तपास यंत्रणांचा ससेमिरा पाठीमागे लागल्याने डॉक्टर उमर मोहम्मदला अटकेची भीती वाटू लागली. घाबरून त्याने आत्मघातकी हल्ला करण्याचा निर्णय घेतला. त्याने इतर 2 साथीदारांच्या मदतीनं घाईघाईत i20 कारमध्ये डिटोनेटर ठेवलं आणि लाल किल्ल्याजवळ स्फोट घडवून आणला. तपास यंत्रणांना संशय आहे की स्फोटावेळी डॉक्टर उमर मोहम्मद कारमध्येच होता आणि कारमधील मृतदेह त्याचाच असू शकतो, ज्याच्या DNA चाचणीची प्रक्रिया सुरू आहे. स्फोटासाठी वापरलेल्या i20 कारचे कनेक्शन थेट जम्मू काश्मीरपर्यंत पोहोचलं. कार हरियाणातील गुरुग्राम RTO मधून नोंदणीकृत असली तरी तिची मालकी अनेकदा बदललेली होती. मूळ मालक मोहम्मद सलमान पासून ही कार ओखला, अंबाला या ठिकाणाहून लोकांकडून विक्री होत पुलवामा येथील तारिक नावाच्या व्यक्तीकडे पोहोचली. तारिकनेच 2015 मध्ये ही कार दहशतवादी उमर मोहम्मदला दिली होती. या साखळीतील तारिक आणि आमिर नावाच्या व्यक्तींना पोलिसांनी पुलवामातून ताब्यात घेतलंय.
दिल्ली पोलिसांनी I-20 कारच्या मार्गाचे सीसीटीव्ही मॅपिंग केलं. कार बदरपूर सीमेवरून दिल्लीत घुसल्याचं उघड झालं. या हल्ल्याचे गांभीर्य लक्षात घेऊन सरकारनं त्वरित पावले उचलली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी स्फोटानंतर केवळ 10 मिनिटातच तपास पथके घटनास्थळी पोहोचल्याचं सांगितलं. एनआयए, एनएसजी आणि एफएसएलच्या पथकांनी सखोल चौकशी सुरू केली. पोलिसांनी दहशतवादी कृत्ये आणि खुनाचे गंभीर कलम लावत एफआयआर दाखल केला. या घटनेनंतर पुणे, मुंबईसह देशातील सर्व प्रमुख शहरांमध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आला. दहशतवादी आणि त्यांचं कटकारस्थान उधळून लावण्यासाठी तपास यंत्रणा युद्ध पातळीवर काम करते. दिल्ली स्फोट हा दहशतवाद, पैसे आणि तंत्रज्ञानाच्या आंतरराष्ट्रीय नेटवर्कचा भाग आहे का? फरार साथीदारांचा आणि कटामागील सूत्रधारांचा शोध कधी लागणार, याकडे आता संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. या विषयावरील पुढील प्रत्येक अपडेटसाठी आमच्यासोबत जोडलेले राहा. धन्यवाद.